नमस्कार. व्यंकू महाराज श्रीकलेचा पाठलाग करत असतात तेव्हा व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज म्हणतात, काहीतरी खूप मोठं षडयंत्र रचते ही, पण हिचं हे षडयंत्र मी यशस्वी होऊ देणार नाही. तिला काय करायचंय ते करू देत, पण मी शांत नाही बसणार. तिला तिची लायकी मी दाखवून देणारच. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला पोपटरावांच्या अडगळीच्या खोलीमध्ये शिरलेली असते. व्यंकू महाराज बाहेरून सर्व काही ऐकत असतात. व्यंकू महाराज म्हणत असतात, श्रीकला तुला मी सोडणार नाही. तू जे काही करतेस ना ते खूप चुकीचं करतेस आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. श्रीकला, तुझे दिवस भरलेत आणि यासाठी तरी मी तुला शिक्षाही करणारच. तेवढ्यात पोपटराव आतून बोलतात, श्रीकला, दिग्रसकर कुटुंब उद्ध्वस्त झालं पाहिजे. जोपर्यंत तू दिग्रसकर कुटुंबाला उद्ध्वस्त करत नाहीस ना तोपर्यंत माझ्या मनाला शांती मिळणार नाही. त्या दिग्रजकरांमुळे मला या खोलीमध्ये पडून राहावं लागलंय. तुला कळतंय का, आम्ही एवढी कमावलेली प्रतिष्ठा आम्हाला एका दिवसात गमवावी लागली. कुणामुळे? तर त्या इंदू आणि त्या व्यंकटमुळे. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, तुम्ही काळजी करू नका बाबा, ज्या व्यंकटमुळे तुमच्यावरती ही अवस्था आली ना त्याच व्यंकटला नाही ना खेचत फरफटत तुमच्या पायाशी आणलं तर नावाची श्रीकला नाही मी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, कमाल आहे, ह्या श्रीकलाला कसं समजवायचं की हिचे बाबा जे काही वागतात ते चुकीचंच आहे आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, पण हिला कसं समजवलं पाहिजे तेच कळत नाही. पण ही श्रीकला आमच्या घरात फक्त आणि फक्त दिग्रसकर कुटुंब उद्ध्वस्त करायला आले एवढं मात्र कळून चुकलंय आणि आता मात्र मी तिला माफ करणार नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज घरात आलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज गोपाळचा हात धरतात आणि त्याला फरफटत स्वतःच्या रूममध्ये घेऊन जातात. तेव्हा गोपाळ बोलतो, काय झालं, तुम्ही मला असं का आणलं? शकुंतलाबाई आणि इंदूसुद्धा त्यांच्या पाठोपाठ आलेले असतात. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, अहो काय झालं, असं का आणलं तुम्ही त्याला फरफटत? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हे बघा, तुमची ही दादागिरी मी सहन करणार नाही हा, प्लीज प्लीज तुमची ही दादागिरी बंद करा. मला खरंच तुमच्या या दादागिरीचा खूप कंटाळा आलाय. तुमचं हे वागणंच मला समजत नाहीये, असं का वागताय तुम्ही? तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात.
त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ तुझ्याकडे समजा मी काही मागितलं तर मला देशील? गोपाळ मला माहिती आहे तुला माझा राग आलाय, पण एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, मी जे काही तुझ्याजवळ मागेन ना ते तुझ्या भल्यासाठीच असेल. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बोला तुम्हाला काय पाहिजे ते बोला. बाप म्हणून तुम्ही तुमचं कर्तव्य विसरला असाल, पण मुलगा म्हणून मला माझं कर्तव्य पार पाडलंच पाडलंच पाहिजे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ श्रीकलाशी लग्न करू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ व्यंकू महाराजांना म्हणतो, काय झालंय, असं का बोलताय तुम्ही श्रीकलेशी लग्न करायचं नाही म्हणून? तुम्ही जे काही बोलताय ते चुकीचं बोलताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही चुकीचं वाटत, मी जे काही बोलतोय ना ते अगदी खरं बोलतोय. माझ्यावरती विश्वास ठेव गोपाळ, तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोयस. नको त्या माणसांची संगत धरू नकोस गोपाळ, स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बस झालं, आता तुम्ही श्रीकलेबद्दल नाही नाही ते बोलताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. प्लीज या सर्व गोष्टी थांबवा, कारण तुमच्या या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ अरे ऐकून तरी घे ना, ते असं का बोलतायत ते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे, मला या विषयावरती वाद नाही हा घालायचा, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आणि प्लीज तू मध्ये पडायची गरज नाही, तूच त्यांचे कान भरले असणार. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, तिने माझे कान भरायची गरजच नाही गोपाळ, श्रीकला पोपटरावची मुलगी आहे. हे ऐकताच गोपाळचे धाबेच दणाणतात. गोपाळ म्हणतो, काय, श्रीकला पोपटरावची मुलगी आहे? तेव्हा लगेच गो-, व्यंकू महाराज म्हणतात, हो, मी स्वतःहून ते सत्य शोधून काढलंय आणि त्या श्रीकलेला मला तिच्या वडिलांच्या पायाशी खेचत न्यायचं आहे आणि गोपाळ दिग्रसकर कुटुंब उद्ध्वस्त करायचं आहे. हे ऐकताच गोपाळ म्हणतो, काय, श्रीकला अशी वागतीये? म्हणजे श्रीकला आपल्याशी खोटेपणा करते आणि तिच्या या खोटेपणाला आपण साथ द्यायची नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मी तुम्हाला आधीच सांगत होते, पण तुम्ही मात्र कोणीच माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची व्यंकू महाराज, ही इंदू या घरासाठी जे योग्य असेल ना तेच बोलते, पण तुम्ही मात्र स्वतःचाच विचार करताय. जरा तरी विचार करा, जरा तरी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळंच संपलं, आता त्या श्रीकलेला आपण तिची लायकी दाखवून द्यायची वेळ आली आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बाबा तुम्ही काळजी करू नका, तिची लायकी तर मी तिला दाखवून देईनच. नाही ना तिला तिची लायकी दाखवून दिली तर नावाचा गोपाळ व्यंकट दिग्रसकर नाही. तिने अजून मला ओळखलं नाही आहे, मी जेवढा शांत तेवढाच रागीट. आता तिला समजेल की तिने केवढी मोठी चूक केली आहे ते, पण आता मात्र तिची वाट लागलीच. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ आपल्याला सगळं सावधगिरीने करावं लागणार, कारण श्रीकलाला यातला काहीही पत्ता कळता कामा नये. आपल्याला या सर्व गोष्टी माहिती आहेत हे श्रीकलाला समजताच कामा नये. आपण सगळं काही तिच्या मनासारखं करायचं, तिला जसं पाहिजे तसं, पण ऐनवेळी घाव मात्र आपण करायचा. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, बाबा तुम्ही म्हणाल तसं, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही बाबा. एक गोष्ट मात्र नक्की बाबा, आता या श्रीकलेची वाट लागली. तेव्हा मात्र इंदू बोलते, चला मग मिशन श्रीकला आता कंप्लेंट करूया, आता काही झालं तरी या श्रीकलेची वाट लावायचीच. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो, गोपाळ खूप चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच गोपाळ म्हणतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे ना, मग आता एक गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची, या श्रीकलाला नाही ना फरफटत बाबा तुमच्या पायाशी आणून टाकलं आणि त्या पोपटरावला, तर नावाचा गोपाळ व्यंकट दिग्रसकर नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मी सुद्धा तुमच्या या प्लॅनमध्ये तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, आता सगळं काही व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र गोपाळ खूपच खुश असतो, गोपाळला खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ आता सगळ्या दिग्रसकरांनी दाखवून देऊया आपली एकजूट काय आहे ती. तेव्हा गोपाळ म्हणतो, हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सगळेजण मिळून श्रीकलावरती मात करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.